दोन नावं पाठवल्या गेले, दोन नावं ग्रामसभेतून पाठवल्या गेले.
त्यांनी ॲटलिस्ट टाकून तरी द्यायचं होतं ते.
मग त्याच्यानंतर परस्पर एक नाव ग्रामसभा न घेता कसं काय पाठवलं?
चुकीचं केलं.
हा जर विषय होत असेल तर त्या ठिकाणचा ग्रामसेवक हे चूक करत आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्या ग्रामसेवकावर कारवाई झाली पाहिजे.
अशा पद्धतीनं अधिकारी त्या गाव म्हणजे ग्रामसभेची दिशाभूल करत आहे, गावाच्या सरपंच लोकांची त्यांची दिशाभूल करत आहे. असं परस्पर खाडतोड करणं किंवा ग्रामसभा न घेता एकट्यानं तो ठराव त्या ठिकाणी पाठवणं
नाही, ग्रामसभेत जे ठराव झालेला आहे तोच त्यांनी समोर फॉरवर्ड करायला पाहिजे होतं.
किंवा परत ग्रामसभा घेऊन त्याच्यातून नाव फायनल करायला पाहिजे होतं. मग अशा अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करणार आहात की नाही?
नाही करणार ना, कारवाई करणार.
आणि ही बाई 4 वर्षापासून कोरोना काळापासून त्या गावाला सेवा देऊन राहिली.
भेटेल ना मग त्यांना ते अनुभवाचे 2 गुण भेटेल.
4 5 आहे.
4 5 आहे, 5 कामाचा
5 आहेत,
4
अनुभवाचे 5 आहे.
अनुभवाचे 5 आहेत.
वर्ष म्हणल्यावर मग ते 5 गुणापर्यंत गुण भेटू शकतात.
अनुभवाचे 5.
ती स्थानिकची आहे बाई. आणि माझं असं मत आहे की बाई या सर्वांचं तुम्ही ऐकून घ्यावं. या सकाळपासून बसल्या, यांच्यासोबत मी पण 2:30 वाजतापासून बसली आहे, पण याच्यामध्ये त्या बाईवर अन्याय झालेला हे याच्यामध्ये दिसून राहिला.
नाही, एक दुसरा विषय साहेब की त्या पण बाईची नियुक्ती झालेली नाही आहे. बरोबर. तर तुम्ही त्यांना एक पत्र देऊन किंवा या GR नुसार तुम्ही गुणांकन करून नियुक्ती करा अशा पद्धतीचं जर पत्र दिलं तर या बाईचा आता म्हणजे डबल ग्रामसभा घ्यायची वेळ नाही राहत.
मग आता
दोघांचे अर्ज आहेत त्यांनी.
आता एक पुन्हा एखाद्याने असं अर्ज दिला की बाबा त्यावेळेस त्या ग्रामसभेमध्ये मला अर्ज करण्याची संधी नाही मिळाली,
19 अर्ज होते सर त्यांनी, 19 अर्ज होते.
नाही नाही,
मग 19 पैकी 2 होते म्हणजे.
17 लोक हजारच नव्हते. मी मुद्दा घेतला तो की बा लोक किती हजारात, 17 पैकी 2 ते बाई बी नव्हती, एकच होती हे. मग त्या बाईला त्यानं लगेच आणलं गाडीवर बसून, आणि गाडीवर बसून मग 2 लोक झाले. 2 लोक झाल्यानंतर त्यांनी 2 लोकांचं म्हणजे ते बाई पहिले सूचक झाली सरपंच त्या बाईची की बा माझ्या इकडून हे बाई घ्या गेंडबाई, आणि मग या बाईच्या इकडून दुसऱ्या बायांना सूचक हे सुचवलं की बा हे बाई घ्या, अरुणाबाई काम करते म्हणून.
बरोबर.
तर ते सरपंचानं सुचवली ते बाई, आणि या 2 नावं घेतले आमच्यासमोर, माझी सही आहे रजिस्टर याले हाजीर प्रोसिडिंगले, 2 लोकांचे नाव आहे. ते मी विचारलं त्याला की बा हे 2 नावाचं कसं, तर ते म्हणत आरोग्य अधिकारी निवड करतील, आपल्याला अधिकार नाही, आपण 2 नावाचा ठराव तिथं पाठवून देऊ.
नियुक्ती ते करतात ना, आपण शॉर्टलिस्ट ग्रामसभेनंच करायची.
तिथूनच एक नाव यायला पाहिजे होतं.
हा तर ते साहेबांनी सांगितलं ना, मग मारोडे साहेबांनी सांगितलं की आम्हाला अधिकार नाही, तुम्ही एक नाव द्या, आम्ही त्याचा आदेश काढतो. येईनं लगेच इकडल्या इकडे एका तासात दुसरा ठराव दिला.
नावं 10 का देत नाही, पण त्यांचं गुणांकन करून देणं अपेक्षित
हां, गुणांकन करून द्यायला पाहिजे.
आहे. तुम्ही वेटिंग लिस्ट लावू शकता ना, म्हणजे पहिल्यानं जॉईन नाही केलं दुसऱ्यांनी करायचं, दुसऱ्यांनी जॉईन नाही केलं तिसऱ्यांनी करू शकता.
निवड बी ग्रामसभाच करते, तात्काळ करावं लागते ते.
असं गुणांकानुसार त्यांनी यादी बनवायला पाहिजे होती तशी.
तर ते ना 19 पैकी 2 लोक होते, 2 लोकांपैकी त्याला माहीत होतं ते बाई लावणार आहे आपल्याला, त्या बाईचं त्यानं लगेच इकडल्या तिकडे ठराव बदलून देऊन दिला तो.
पण साहेब याच्यात व्हिडिओ तुमच्या ग्रामसेवकांचा उल्लेखच नाही ना की त्यानं चुकीचं काम केलंय म्हणून.
नाही नाही, हे काय लिहिलं ना आपण, स्तराधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत तसे.
ग्रामसभेस आपण पंचायत समिती स्तरावर निरीक्षक म्हणून उपस्थित राहून प्रक्रिया पार पाडावी. सदर निवड प्रक्रिया अभिलेखेची पडताळणी करून दोषी आढळून आल्यास नियमानुसार संबंधितावरील पुढील कारवाई प्रस्तावित करावी. त्यांचा अंतिम अहवाल आलेला नाही माझ्याकडे, त्यांनी अर्धवट दिला होता, त्याच्यामध्ये चुकीची झाली निवड एवढं दिलेलं आहे.
त्यांनी दिलाय ना त्याच्यामध्ये की चुकीची निवड झालेली आहे म्हणून.
हां, निवड झालेली, पण मग ग्रामसेवकांनी ते खाडतोड केली किंवा अजून काय केलं तर ते नंतरचं नाही आलेलं. तुम्ही जे म्हटलं ना की THOकडं दोन नावं पाठवायला पाहिजे होते, एकच पाठवलं, नंतर ते दिलेलं नाही
त्यानं केलं ना दोन लाईनी, ते आता आमच्या इकडे नाही आहे ते दोन लाईनी त्यांनी प्रोसिडिंगला बारीक टाकल्या एकदम,
हा, क्रॉस चेकिंग.
त्यांनी, तर त्याची पडताळणी करून आपण त्याच्यावर कारवाई करू.
कारण की
सध्या आपल्याला तुमचे शॉर्टलिस्ट करायला सांगितलं त्यांना नवीन प्रक्रिया राबवून.
साहेब, जी थांबलेली प्रक्रिया आहे दोन नावाची तिथूनच पूर्ण म्हणजे पुढे घ्यावी.
पण मग आता त्याच्यात मी सांगतो ना की अजून एखादी महिला येईल की मला संधी नाही मिळाली
परत पहिलेपासून तुम्ही राबवसाल तर मग या गावातला
कोणी एक बी अर्ज येत नाही त्याच्यात.
ती प्रक्रिया ऑलरेडी झालेली आहे ना, त्याची दवंडी झाली असेल, त्याचे अर्ज झाले, ती प्रक्रिया पूर्ण
ती प्रक्रिया झालेली आहे ना आता सर्व झालं.
ते ग्रामसभा
झालेली आहे.
भले जेवढे
झाली, सगळं झालं.
आणि दुसरी गोष्ट साहेब,
प्रक्रिया.
जिथे तहकूब झालेली आहे
नंबर नाही लागत मग.
हां,
दोन नावाची तिथून पुढची प्रक्रिया राबवण्यात यावी, नाही तर मग तर पहिलेपासून अधिक
तिथून पुढची प्रक्रिया
मग एक देऊ शकतो मी त्याला की तो जो ठराव झालेला आहे दोघींचे नाव होते त्याच्यात, मग त्या ठरावाची नियमानुसार अंमलबजावणी करावी असं मी सांगतो.
2-4 महिने निघून जाईल, आचारसंहिता येईल. हो,
हा, बरोबर, चालतं,
बस हा, हे
हां,
बरोबर है ना.
जे वास्तवाची मग बरं, गुणांकानुसार मग नंबर लागते.
ठरावाची नियमानुसार अंमलबजावणी करावी, बाकी विस्तार अधिकाऱ्यांना जे आहे ते आहेच, समजा कारवाई प्रस्तावित
ते चौकशी करून
चौकशी करून
करावी.
त्यांच्यावर कारवाई.
कारवाई करावी हे तर त्याच्यामध्ये असलंच पाहिजे.
त्याच्यावर नाही, त्याच्यावर काहीतरी डिग्री आहे ते कोणती.
अयोग्य न्याय भेटण्यात यावा.
आणि साहेब, एक अधिकारी तिथे 9-9 वर्ष कसा काय राहू शकतो?
अब्दुल भाई उसके डॉक्यूमेंट क्या है, कोणते डिग्री काय है वो बाई के डॉक्यूमेंट क्या है, वो डिग्री कोणती
ग्रामसेवक तिथे 9 वर्ष
आपल्याकडं ताई,
उसकी?
9 वर्ष जर तिथे आहे तर तो हितसंबंध जोपासतेच ना. तुम्ही साधारणतः 3 वर्षानंतर बदल देणारे अधिकारी बदल द्यायला
आपल्याकडं मी काय सांगतो तुम्हाला,
उसके पास जो डॉक्यूमेंट है
पाहिजे ना. बदली प्रक्रियेमध्ये 9 वर्ष अधिकारी ठेवू शकत नाही,
आपल्याकडं काय आहे ते सांगतो ना मी तुम्हाला की आपल्याकडे आहेत 50 ग्रामपंचायत आणि आपल्याकडे आहेत ग्रामसेवक
मान्य आहे मला.
नहीं,
25.
ते कारण तर आहेच किंवा
उसके अलग अलग
हां,
इथल्या लोकप्रतिनिधींना ह्या एक गोष्टीचा पाठपुरावा करून अधिकचे अधिकारी मागावेत, पण आता जे
ये वो नहीं
आपण
आहेत त्यांची
मैंने उसको
नेहमी त्यांच्याकडे अधिकाऱ्यांची भरणा करा म्हणून मागत असतो,
बदली तर द्यावीच लागेल ना.
मैंने दिए होंगे उसको फोटो
9-9 वर्ष एका व्यक्तीला एका ग्राम बदल
ठीक आहे, त्याच्यावर कारवाई करून टाकू ना आपण.
17-17 वर झाले मॅडम, 17-17 वर्ष आहेत.
सचिव देना ना उसको,
यावर्षी आपण ज्यांना ज्यांना 10 वर्ष झाले
एका ठिकाणी ठेवूच शकत नाही तुम्ही.
सचिव देना सचिव ने उसको दिया
त्यांची बदली ॲक्च्युली जिल्ह्याच्या बाहेर व्हायला पाहिजे, आणि
नहीं नहीं
ना।
ज्यांचे 10 वर्षापेक्षा कमी झालेले त्यांची ग्रामसभा सहसा 4-4 वर्षानंतर 5-5 वर्षानंतर
9 वर्ष झालेत अशा अधिकाऱ्यांना
नाही तर ते 3-3
बदल व्हायला पाहिजे.
त्या ठिकाणी हितसंबंध
वर्षानंतर बदली
आणि
जोपासते त्याची
व्हायलाच पाहिजे आणि ते
साहेब त्याच्या एक मिनिट,
बदली पाहिजे.
तालुक्यात
ते ठीक आहे ना, आपण अंतर्गत बदल करू, पण मेन
या कामासाठी
नाही, एक दुसरा विषय जो
म्हणजे कारवाई होणं अपेक्षित आहे.
साहेब एक ग्रामसभा किती व्हायला पाहिजे, ग्रामसभा किती व्हायला पाहिजे?
कोणत्या कामात एकच विषय आहे.
हे या 4 झाल्या, 4 लोक आले जास्त की ग्रामसभा तहकूब, लोक जास्त इकडून दिसले की ग्रामसभा तहकूब, म्हणजे काय?
आता तुम्ही सरपंच राहिलेले
म्हणजे संख्या कमी
मी राहिलो म्हणूनच मी बोलून राहिलो ना, मला माहित आहे म्हणून बोलून राहिलो की मी ग्रामसभा एकच घेत जाऊ आणि तहकूब झाली तर डबल घेत जाऊ बस तिसऱ्या दिवशी.
15-16 वर्ष,
हे तो महिना गिनतीनं घेत तर नाही, पण 5-5
एवढ्याने जाहिरात.
बाई गरीब आहे, तिच्याकडे पाहून साहेब हा निर्णय झाला पाहिजे. तिच्या 4 वर्षाच्या मेहनतीचं चीज झालं पाहिजे.
करुणामध्ये किती काम केलं त्या माऊलीला भेलीले किती केलं.
काही दुसरा विषय असा आहे महत्त्वाचा साहेब,
नाही ना, त्यांनी एवढ्या कठीण काळामध्ये सेवा दिलेली.
मग सांगा बस सर.
दुसरा एक महत्त्वाचा जे निकष आहेत की नाही
लेकराला नाही पाहिलं.
हा, निकषानुसार सांगतो ना त्यांना दोन्ही.
ते निकषामध्ये पहिल्याच याच्यामध्ये ते बाई बसत नाही, कारण ती त्या गावात राहत नाही.
सांगितलं मी आता ते की जो ठराव घेतलेला आहे आपण त्याची त्या तारखेची अंमलबजावणी करण्यात यावी नियमानुसार.
अंमलबजावणी करण्यात यावी, म्हणजे ते तो जिथं थांबला तिथून ते सुरुवात होईल.
बस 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 बस.
हा, आता हे सांगू राहिले की 19 अर्ज आले होते, त्यातले कोणी हजर
फक्त आता ते कसं आहे की ते आधार कार्ड आणि मतदान कार्ड इथलं असेल
नाही, ते अर्ज हजरच नव्हते ना,
नव्हते, त्यामुळे ते वगळले.
कोणी हजरच नव्हते सर.
अर्जच देऊन दिले त्यानं.
लिहिलं असेल ना त्यांनी प्रोसिडिंग मध्ये.
ते तर आहेच, रहिवासी तर ते बदलते का?
ते सरळ लिहिलं 19 अर्ज आले होते बा, त्याच्यापैकी 17 लोक हजर नाही, 2 लोक हजर
म्हणजे रहिवासी पाहिजे.
त्या नियमाचीच तिथून पुढे नियमानुसार अंमलबजावणी करण्यात यावी शासन
आहे.
चालेल,
निर्णयानुसार.
त्याचं फक्त एकच चुकलं, त्यानं 2 नावाचं परत हे घ्यायला लागत होतं ग्रामसभा, आणि त्या 2 नावापैकी एक नाव द्यायला लागत होतं,
नावापैकी एक फायनल करायला पाहिजे होतं.
जे काय
परस्पर दिलं ना त्यानं.
बस तेवढंच तेवढंच अपेक्षित.
मी काय म्हणतो, जे काय आहे ते समजा, पण त्यांनी ते दोन नावं आहेत ना, मार्कानुसार पाठवायला पाहिजे होती.
हा मार्क
त्यानं 2 लाईनी बारीक टाकल्या मस्त.
आणि मेन म्हणजे तुम्ही जे म्हणताय की ती स्थानिक राहत नाही, म्हणजे तिथंच ते अर्ज बाद व्हायला पाहिजे होते.
आणि दुसरी गोष्ट, मेंबरची सून आहे सर, ते मेंबरची सून आहे ना
ते सदस्य सून आहे त्याचे.
औरंगाबाद
पण सरपंचाचं अनुमोदन आहे त्याच्यात.
हा, सरपंच सूचक आहे, सरपंच डायरेक्ट सूचना आहे पहिले
<laughs>
सरपंच सूचक आहे.
सूचक.
म्हणूनच तर तिथे इथं संबंध जोपासला जाऊन राहिले.
आता हे नागरिकाचं गावातल्या लोकांचं काम आहे ना सूचक अनुमोदक, की सरपंचच आहे पहिलेच खुर्ची येऊन की बा हे बाई घ्या म्हणून.
ग्रामसभेत अधिकार
सरपंच तर त्याची बायको आहे ना, ते सरपंच साहेब काम करतात. सरपंच तर त्याची बायको आहे ना, आणि तेच काम करून राहिले.
शोकांतिका आहे. सचिव गावात राहत नाही, सरपंच गावात राहत नाही.
त्यासाठी महिलांनी पुढाकार घ्यायला पाहिजे.
महिला पुढाकार घेतात, पण महिला शक्तीला त्या ठिकाणी बरोबर व्यासपीठ दिल्या जात नाही, त्यांचा आवाज दाबला जातो. हेही चुकीचं आहे ना. त्या बाई काम करून आल्या, त्यांना संधी द्या. जो काम नशीन करत त्याला ठेवून फायदा काय? गावकऱ्यांचं नुकसान आहे.
आश्वासन दिलं पाहिजे की आम्ही तुम्हालाच करू.
काम केलं ना, करोनामध्ये बी काम केलं ते ना, आणि आम्हालाही पाहिजे हेच.
कठीण काळामध्ये सेवा देणं अवघड होतं. ज्या काळामध्ये
आम्हाला
आहे ना सर.
लोक
आपल्या सचिवचं पत्र
आज
बाहेर निघायला बाहेर
पहा, सचिवचे पत्र पहा, हे यायचे बी बाकी अजून सचिवचं पत्र दाखव
घरातून बाहेर निघायला कोणी तयार नव्हतं सर.
त्यांचं सहीचे पत्र इथं एवढं सांगायची गरज नाही पडायला पाहिजे त्यांना.
दुसरं, तो दुसरं बी दाखव ना तू. हे इकडे आहेत ना, तो ओरिजिनल दाखवू तो खालचा. हे बा कोणाच सही आहे बा, याच्यावर तारीख बी नाही टाकली. आता हे तर बनवली नाही या बाईनं.
अरे या देवगिरी
नाही, ते काय झालं साहेब, ते जास्त दिवस झाल्यामुळे त्याच्यात ते राजकीय.
देवगिरीकर होती पहिले, ते औरंगाबाद आपल्या कवठळची होती, जळगाव खानदेशला राहायला गेली तर त्या बाईले काढलं 2-3 वर्षानंतर. मग त्या बाईले काढलं. आता परत जर बाहेरगावचीच घेतली, बाहेरगाव राहणारी, तर मग मतलब काय?
ते काम नाही करणार, कामही करणार नाही, वेळ देणार नाही.
मग ते पहिलीच राहू द्या ना देवगिरीकर, तिचं 4 वर्षाचं मानधन बी गमावलं तुम्ही ना, तेच राहू द्या ना. मग बाहेरगावची जर बाई चालत असेल तर तिलाच राहू द्या.
नाही नाही, स्थानिक सांगितलेलं आहे ना, अटक नमूद आहे ना त्याच्यामध्ये.
मग आता हे गावातली पण
त्यांचं माहेर आहे का सासर आहे का ते?
सासरच आहे सर.
हे सासराल आहे, पण ते औरंगाबादले तिचा पती का म्हणजे कंपनीत आहे, तर तिथं राहतात ते.